नितेश राणेविरुद्ध अजब युती, ठाकरे शिंदे गट एकत्र. एकमेकांवर प्रचंड टोकाची टीका करणारे sindhudurg त मात्र एकत्र. नितेश राणेविरुद्ध सर्वपक्षीय नेते एकटवले. कणकवली नगरपंचायतीसाठी शिवसेना ठाकरे आणि शिंदे गटाची अजब युती झाली आहे. त्यामुळे पालकमंत्री नितेश राणे यांच्या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने ठाकरे गटाच्या उमेदवाराला समर्थन दिले आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शहर विकास आघाडीचे उमेदवार आणि ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांना शिवसेना शिंदे गटाचे समर्थन आहे. तर शिंदे संदेश पारकरांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिंदे गटाचे उपनेते संजय आगरे आणि माजी आमदार राजन तेली उपस्थित होते. पालकमंत्री नितेश राणेंना रोखण्यासाठी ठाकरे आणि शिंदे गटाची अजब युती झाली आहे. ठाकरे आणि शिंदेच्या युतीने राज्यामध्ये आणखी एक अजब गजब अशी युती आघाडीचा उदय झाला आहे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.